सगळे झोपल्यावर तुझी सुट्टी सगळ्यांच्या तू आधी, तरी तुझं मोठेपण कळत नाही कधी. सगळे झोपल्यावर तुझी सुट्टी सगळ्यांच्या तू आधी, तरी तुझं मोठेपण कळत नाही कधी. घड्याळ बनून फिरत असतेस, नसतो कधीच आराम. बाई तुझ्या बाईपणाला मनापासून सलाम. लेक, बहीण, बायको म्हणून कधीच कमी पडत नाहीस. आयुष्यातल्या चढउतारात मन मोकळं रडत नाहीस. लेक, बहीण, बायको म्हणून कधीच कमी पडत नाहीस. आयुष्यातल्या चढ उतारात मन मोकळं रडत नाहीस. लढणं तुझा स्वभाव आहे, कधी कोणी बोललंय का? तुझ्याशिवाय घरातलं पान तरी हललंय का? लढणं तुझा स्वभाव आहे, कधी कोणी बोललंय का? तुझ्याशिवाय घरातलं पान तरी हललंय का? सगळे निवांत घरी मात्र तुझ्या मागे तामझाम. सगळे निवांत घरी मात्र तुझ्या मागे तामझाम. बाई तुझ्या बाईपणाला मनापासून सलाम. सारं काही सोसताना स्वयंपाकघरात धुपत असतेस. सारं काही सोसताना स्वयंपाकघरात धुपत असतेस, तरी घराचं घरपण मनापासून जपत असतेस. तुझ्याजवळ प्रेम जिव्हाळा, तुझ्या ठाई कनवाळा, तुलाच कशी माया इतकी कुठून येतो उमाळा. तुझ्यातल्या ममत्वाला नसतो कधीच विराम. बाई तुझ्या बाईपणाला मनापासून सलाम.